हॅलो, हाय, नमस्कार. मी वैशाली, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला म्हटलं तर माझे आज कामं सुरू झालेले आहेत. म्हटलं चला एक व्हिडिओ बनवू. तर हा मी फर्स्ट ब्लॉग बनवत आहे. जमते की नाही काय माहीत. आणि माझे कामं झाले सर्व. माझे मुलं पण झोपले आणि माझा मोठा मुलगा रात्री काही लवकर झोपला नव्हता. उशिरा झोपल्यामुळे तो अजून झोपलेला आहे. छोटं बाळ पण झोपलेलं आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते. किती क्यूट झोपलेला आहे. छान दिसतो झोपेमध्ये. तर मी आज मला एक ब्लाऊज पण शिवायचं आहे प्रिन्स कटचं, ते सुद्धा मी. चला तर मी आता कटिंग करून घेते ब्लाऊज. अशा प्रकारे मी सिम्पल ब्लाऊज प्रिन्स कट cutting केलेला आहे सिम्पल पद्धतीने. मी डायरेक्ट कटिंग करते ब्लाऊज पिसावरती. तुम्ही कशी करता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. छान बसतात पण ब्लाऊज. मला कोटरीपेक्षा ना प्रिन्स कटच आवडतो. आणि कस्टमर्स आहे शिवायचं, 28 साईजचं ब्लाऊज आहे. हे तुम्हाला मी रेडी झाल्यानंतर दाखवते कसं रेडी केलं मी. तर माझं बाळ झोपलेलं आहे, तर चला म्हटलं ब्लाऊज शिवून घेऊ. तर मी अशा प्रकारे माझं ब्लाऊज शिवून रेडी केलेलं आहे. हे बघा, आमचं बाळ उठलं आता. आता तर आमचे काहीच कामं होत नाही आणि हा काहीच करत नाही. हा याला घेऊनच बसावं लागतं. शिव, हे बघ, हाय कर, बाय बाय कर बेटा, बाय. क्यूट आहे ना आमचं बाळ. फक्त 2 तास झोपला आणि उठला. सध्या कस्टमरचे ब्लाऊज येतात, पण मी काही जास्त घेत नाही, कारण माझ्या मुलांमुळे माझं काही शिवणं होत नाही. तर मी जेवढं झालं तेवढंच करते सध्या. नंतर आपल्याला काम करणंच आवश्यक आहे. हा मोठा मुलगा माझा अभ्यास घेत आहे मी. सुट्टी असल्यामुळे एक पेज रोज लिहून घेते त्याच्याकडून. बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की.